राज्यातील किमान तापमानात काहीसे चढ उतार सुरू आहेत. उत्तर भारतातही अनेक ठिकाणी थंडीत चढ उतार दिसत आहेत. तापमानात चढ उतार दिसत असले तरी राज्यात थंडी कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतातही थंडीचा कडाका कायम आहे. उत्तर प्रदेश, आसाम, मेघालय, ओडिसा, बिहार, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा आणि मध्य प्रदेशात कडाक्याच्या थंडीसह अनेक भागात धुक्याची चादर पाहायला मिळते. मध्य प्रदेशातील राजगड येथे देशातील सर्वात कमी चार पूर्णांक दोन अंश सेल्सिअसची नोंद झाली होती, तर केरळमधील कोट्टायम येथे उच्चांकी पस्तीस पूर्णांक पाच अंश तापमान होते. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात चढ उतार सुरू आहेत. यामुळे थंडीही कमी जास्त होतीये. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सात पूर्णांक नऊ अंशाची नोंद झाली, तर मोहोळ येथे आठ पूर्णांक चार अंश आणि jeur येथे आठ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान होते. तसंच अहिल्यानगर, मालेगाव, नाशिक आणि गोंदिया येथे दहा अंशापेक्षा कमी तापमान होतं. राज्यातील तापमानात पुढील काही दिवस चढ उतार दिसू शकतात असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.